मी एक दिवस जेव्हा हरिनाम सप्ताह 3.5 दिवसाचा तिथं केलेले जातं, मी एक दिवस तरी तिथं देवाचं नामस्मरण करून नाचतो देवाचे मग्नमध्ये. तेव्हा भगवंतानी मला काय सांगितलं की बाळा तू लय कंजूस आहे. मी देवांना सांगितलं, देवा का लय मनामध्ये कपट राखतोय म्हणून माझ्या दरबारात तू नाचत नाही. म्हटलं का? कारण देवा मला काहीतरी पाहिजे याचा पुरावा, तरच मी तुमच्याकडून सुधरल, कारण तुम्ही मला सुधारण्याकरता पाठवलंय तरच मी सुधरल. बोला देवा. म्हटलं का? जेव्हा सर्दी, खोकला, ताप, कॅन्सर, बीपी, शुगर तुम्ही मिनिटा मिनिटामध्ये दवाखान्यात पळते, पळते का नाही? सांधेवात, मूळव्याध पळते का नाही? का घरी ट्रीटमेंट करते नाही ना, दवाखान्यात पळते. बाळा एक दिवस तरी तुम्ही हरिनाम सप्ताहामध्ये हरी नाम सप्ताह जेव्हा धारण होतो, मुखातून निघत असतो, वाचना शब्द अलंकार भरेल सभामध्ये गुंजत असतात, ते दरबारात तुम्ही एखादे दिवस नाचून पहा, तुमचं एटेक, शुगर, बीपी, ताप सगळं निघून जाईल. मी देवांना सांगितलं, ओ मी हरिनाम सप्ताह जेव्हा करतोय ना तेव्हा घरात कधी नाही राहत, नाही राहत. ती वाणी माझे कानावर आलीच पाहिजे आणि हरिनाम सप्ताह बसून कधी ऐकलं नाही पाहिजे, उभं राहूनच ऐकलं पाहिजे. एवढं पवित्र आणि पावन आहे.